महाबोधी बुद्धविहार मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. 1949चा कायदा रद्द झालाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. अरे महाबोधी विहार आमच्या हक्काचं नाही.
चला चला चला.
ओके.
चला.
झालं झालं.
तर मोर्चाचा विषय असा आहे की 1949मध्ये जो काळा कायदा या भारतामध्ये संपन्न झाला, ज्या कायद्याचं नाव होतं BT act, म्हणजे बौद्धगया टेम्पल ॲक्ट ज्याला आपण असं म्हणतात. त्या ॲक्टनुसार जसं की भंतेजींनी आपल्याला पूर्वकल्पना दिली आहे की त्या ॲक्टमध्ये 9 सदस्यांची एक समिती होती. त्या समितीमध्ये 5 ब्राह्मण आणि 4 हे बौद्ध लोक होते. तर समाजाच्या वतीने असं एक नियोजन करण्यात आलं की बा हे पूर्णतः बौद्ध लोकांच्या हातामध्ये किंवा बौद्ध जे भिक्खू संघ आहे त्यांच्या नियंत्रणाखाली हे महाबोधी बुद्धविहार दिलं पाहिजे. त्यासाठी हे आंदोलन होतं. या आंदोलनामध्ये वरणगाव तसेच परिसर, वरणगाव परिसर आणि भुसावळ हे सगळे येथील बुद्ध अनुयायी हे तिथं उपस्थित होते. जो काही वाईट प्रकार घडतो आहे, म्हणजे की तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांनी ज्याच्या विरोधात आयुष्यभर काम केलं ते कर्मकांड आता तिथं होऊ लागले. ब्राह्मणवादी जे लोक आहेत ते तिथं दशक्रियाचे कार्यक्रम घेत आहेत, त्यांच्या दशक्रियाच्या विधी पार पाडत आहेत. ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्यावरूनच ह्या बौद्ध लोकांच्या ज्या भावना होत्या त्या दुखावलेल्या होत्या आणि त्याचे पडसाद आज आपल्याला भुसावळ शहरामध्ये उमटलेले दिसत आहे. मोठ्या संख्येने मी म्हणतो 4 ते 5 हजार 4 ते 5 हजार जनसमुदाय इथं भुसावळमध्ये एकवटला होता. तिच्यामध्ये सुसरी, पिंपळगाव, आचेगाव, गोडेगाव, विल्हाडा, मनाखेडा ह्या आजूबाजूचे जे परिसरातील जे सर्व बौद्ध अनुयायी होते, ज्यांच्या भावना दुखावल्या होत्या, त्यांनी इथं आज हजेरी लावली आहे. आणि आज जे आंदोलन होतं ते आंदोलन समाजाच्या वतीने पुकारलेलं होतं. याच्यामध्ये कुठल्याही राजकीय नेत्याचा किंवा राजकीय पक्षाचा हस्तक्षेप नव्हता. आज ते ह्या लोकांनी इथं यशस्वी करून दाखवलं.